हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजचा विषय शाकंभरी देवी नवरात्रोत्सव. शाकंभरी नवरात्रोत्सव पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून सुरू होतो आणि पौष पौर्णिमेपर्यंत चालतो. यंदा शाकंभरी देवीची पूजा पौष शुक्ल अष्टमीला अठरा जानेवारीला सुरू होत आहे. याला शाकंभरी नवरात्रोत्सव असेही म्हणतात. पौष महिन्यातील पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी माता शाकंभरीची जयंती साजरी केली जाते. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबियांची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. हिचे दुसरे नाव बनशंकरी असे आहे. या बनशंकरीचे विजापुरातील बागादी येथे मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा केला जातो. तिथे मोठा रथ काढला जातो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी काढली जाते. आता बघू या कोण आहे शाकंभरी देवी. शाकंभरी देवी ही भाजीची देवी असल्याचे असे म्हटले जाते. देवी शाकंभरी हे माता पार्वतीचे रूप आहे. तिला अनेक नावे आहे. माता शाकंभरीला देवी वनशंकरी आणि शताक्षी असेही म्हणतात. देवी भागवत महापुराणात शाकंभरी देवीचे वर्णन देवी दुर्गेचे रूप असे केले आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने प्रभू शंकराला मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवीने अन्न आणि पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचे सेवन केले, म्हणूनच तिला शाकंभरी असे नाव पडलं. दुसऱ्या आख्यायिकेनुसार जेव्हा पृथ्वीवर शंभर वर्ष पाऊस पडला नाही, तेव्हा मानवांचे दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली. मग शाकंभरीच्या रूपात मातेने आपल्या शरीरातून जन्माला आलेल्या वनौषधीमधूनच विश्वाचे पालन पोषण केले. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळे, फुले आणि हिरव्या पालेभाज्या दान करण्याचे खूप महत्त्व आहे. शाकंभरी देवीची पूजेची मांडणी कशी करावी? पौष महिन्याच्या अष्टमी तिथीला सकाळी उठून स्नान करावे. प्रथम गणेशाची आराधना करावी आणि नंतर माता शाकंभरीचे ध्यान करावे. लाकडी पाटावर लाल कपडा घालून आईची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. ताजी फळे आणि हंगामी भाज्या पूजेभोवती चहूबाजूने ठेवा. गंगाजल शिंपडून देवीची पूजा करावी.
प्रसादात खीर, पुरी, फळे, वनस्पती भाज्या, खडीसाखर, मिठाई, मेवा यांचा नैवेद्य अर्पण करावा. देवीला पवित्र अन्न अर्पण करा आणि तिची आरती करावी. तर शाकंभरी नवरात्रीची ही पूजा केल्याने कोणते फळ मिळते? जो भक्त मातेची पूजा, ध्यान, जप, आराधना करतो त्याला लवकरच अन्न, पान आणि अमृत स्वरूपात अक्षय फळ प्राप्त होते. देवीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शाकंभरी देवीचा नैवेद्य. ज्यांची ही कुलदेवता आहे ती मंडळी पौष शुक्ल सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत या देवीचा नवरात्रोत्सव भक्तिपूर्वक साजरा करतात. पौष पौर्णिमेला देवीचा साठ भाज्या आणि साठी कोशिंबिरीचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हणतात. अलीकडच्या काळात आरोग्याबद्दल समाज सजग झाला आहे. आहाराचे संतुलन आणि वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहार तज्ज्ञ देखील फळे, भाज्या, कोशिंबीर, भाज्यांचे, फळांचे रस घेण्याचा सल्ला देतात आणि लोक ऐकतातही. शाकंभरी नवरात्रीनिमित्त मुद्दाम नऊ दिवस विविध भाज्या मुद्दामून आहारात समाविष्ट कराव्यात. तसेच इतरांनाही रस स्वरूपात द्याव्यात. ही एवढी सोपी गोष्ट व्रत व्रत म्हणून कोणालाही करता येणे सहज शक्य आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही हे व्रत हितकारक आहे. चला तर जय माता दी म्हणत शाकंभरी देवीचा उत्सव साजरा करूया आणि आरोग्याचे संवर्धन करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.